हे संघर्ष करायला तयार आहेत तुमच्याकरता. जर आपण अशा संघर्ष करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभे नाही राहिलो तर उद्या जर तुमच्या घरी कोणी तलवार घेऊन आलं, कोणी कोयता घेऊन आलं, कोणी बंदूक घेऊन आलं तर तुमच्या सुरक्षेसाठी कोण येईल? पोलीस तर अजिबात येणार नाहीत, कारण पोलीस ज्याचं सरकार त्याचं ऐकतात, अशी परिस्थिती झालेली आहे. बरोबर आहे? म्हणून कमीत कमी आपल्या सुरक्षेसाठी किंवा आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीच्या भवितव्यासाठी आज कृपा करून विचारपूर्वक मत द्या. हे मत म्हणजे फक्त दोन हजारच्या गड्डी पाहिली, पाच हजाराची गड्डी पाहिली म्हणून देण्याचं मत नाही आहे. बरेच वक्ते येतात, सांगतात पैसे तुमचेच येत घेऊन टाका, सोडू नका, असं बरेच लोक सांगतात. लक्ष्मी दर्शन होणार आहे, घेऊन टाका, लक्ष्मीला पाठ द्यायची नाही. पण असं करू नका. ही लक्ष्मी जेव्हा तुम्ही घेतात ना, तुम्ही त्या मायाजालामध्ये तुम्हीच फसताय. दोन चार पाच हजार रुपये आपण घेतो, पण आपले पाच वर्ष बिघडून घेतो. आणि पाच वर्ष जेव्हा आपले बिघडतात तेव्हा आपल्या पुढच्या पिढीचे पंधरा वर्ष बिघडतात. आणि फक्त लक्ष्मी आली म्हणून विकास होत नाही, फक्त लक्ष्मी आली म्हणून विकास झाला असं होत नाही. लक्ष्मी बरोबर कोण पाहिजे?
विद्या विद्या सरस्वती.
हा, सरस्वती पाहिजे. आणि सरस्वती बरोबर अहो गणेशजी पाहिजे. जेव्हा तुम्ही सरस्वती, लक्ष्मी आणि गणेश, स, ल आणि ग अशा सलगपणे तिघ उमेदवारांना मतदान करणार, तिघ आहेत, सरस्वती, लक्ष्मी, गणेश तिघ आहेत, सलग उमेदवार दिलेत, म्हणून कृपा करून सलग मतदान करा.
ग सलग.
जेव्हा तुमच्याकडे एकटं कोणीतरी लक्ष्मी आणून देईल शेवटच्या एक दोन दिवसात, तेव्हा आठवण करायची याने फक्त लक्ष्मी आणली आहे, आज स बी घरी टाकून आलेला आहे आणि ग पण. त्याला सांगायचं बुवा आम्हाला स पण पाहिजे, ग पण पाहिजे आणि ल पण पाहिजे. आलं का लक्षात? तर सलगकडे लक्षात ठेवा. सलग तिघे उमेदवार दिलेले आहेत, त्यांची निशाणी घड्याळाची निशाणी आहे. शाहू फुले आंबेडकर या विचारधारेचा हा पक्ष आहे. संविधान मानणारा, संविधान जगणारा आणि अंगीकारणारा हा पक्ष गणेश भाऊंचा आहे आणि त्यांच्या साथीदारांचा आहे. या शहरामध्ये शांतता देखील लाभली पाहिजे, सामाजिक सलोखा लाभला पाहिजे. या शहराची जी ओळख होती आधी साहित्यिकांचं शहर म्हणून होती, आज साहित्यिक दिसायला पण तयार नाही आहेत, असं परिस्थिती आपण करून ठेवलेली आहे. म्हणून ही निवडणूक कोणी हलकेपणाने घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. ही निवडणूक आता तुम्हीच हातामध्ये घ्या, जनतेने हातात घ्या आणि यांचा जो विजय राहील तो जनतेचाच विजय होईल, तुमचा विजय होणार नाही.
कारण जी भस्मासार भस्मासूर रूपाने जी एक चुकीची शक्ती निर्माण झालेली धुळे शहरात, ती आपल्याला गाडायची आहे आणि तुमच्या एकेका मताच्या बोटामध्ये ती ताकद संविधानाने दिलेली आहे, तिचा योग्य वापर करा असं मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.